पुणे महापालिकेच्या हद्दीत असलेल्या वाघोली सारख्या परिसरात आणि जिल्ह्याच्या ग्रामीण भागात पीएमआरडीएच्या हद्दीत असणाऱ्या बेकायदेशीर बांधकामांमुळे मोठा फटका हा वाहन चालक आणि स्थानिक नागरिकांना बसत होता. पीएमआरडीएच्या अतिक्रमण विभागाच्या कारवाईचे स्थानिकांनी स्वागत केलं, पण स्थानिक व्यावसायिक मात्र नाराज झालेत. अतिक्रमण विभागाने कोणत्याही प्रकारची पूर्व नोटीस वजा पूर्व कल्पना दिली नाही, त्यामुळे स्थानिक व्यावसायिक मोठ्या प्रमाणात नाराज झाले असून झालेले नुकसान कोण देणार असा संतप्त सवाल महाराष्ट्र न्यूज लाईव्हशी बोलताना स्थानिक व्यवसायांनी व्यक्त केला आहे.
आता काय सांगशील, आज पीएमआरडी कडून अनधिकृत बांधकामावरती कारवाई होते वाघोलीमध्ये. आज तुमच्या देखील अनधिकृत बांधकामावरती कारवाई केली आहे. अ, कुठली तुम्हाला नोटीस होती का? ही जी कारवाई केली ही योग्य आहे का?
नाही.
काय वाटतं?
नाही, नोटीस नोटीस कोणती नव्हती.
नोटीस वगैरे काय नव्हती.
त्यांनी अचानकपणे धडक मारलेली आहे येऊन आणि ॲक्च्युली त्यांनी मार्किंग वगैरे द्यायला हवं होतं की बाबा तुम्ही इथपर्यंत काढून घ्या की हे इथपर्यंत, आणि मुदत द्यायला पाहिजे होती का आठ दहा दिवसांची.
अचानक कारवाई केली आणि आम्ही त्यांना सांगितलं बी होतं की आम्हाला अर्धा तास
पण त्यांनी काय त्यांनी काय ऐकलं नाही आणि त्यांनी डायरेक्ट येऊन अं, विनंती केली करून पण त्यांनी अं, काय रिस्पॉन्स दिला नाही आणि डायरेक्ट कारवाई केली. आणि आता
काय वाटतं, ही जी कारवाई झाली योग्य आहे का?
योग्य तर नाही आहे. ॲक्च्युली कसं आहे, त्यांनी प्रॉपर नुकसान देऊन सगळ्यांना सांगून हे आणि व्यावसायिक ऑलरेडी व्यवसायांचा प्रॉब्लेम झालेला आहे की बाबा रोडचं पार्किंग नाही आहे.
जागृत करायला पाहिजे होतं त्यांनी. व्यापाऱ्यांचं नुकसान झालं, पार्किंग नाही.
आणि त्याच्यानंतर आता हे P M R D C लोक, त्याच्यानंतर हे सगळे महानगरपालिकेचे अधिकारी, हे सर्वजण आपल्याला त्रास देतात आहे.
अ, दादा, काय सांगाल, आज अतिक्रमणवाल्यांनी कारवाई केलेली आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना होती? ही जी कारवाई झाली आहे ती तुम्हाला मान्य आहे का? काय बोलेल तुम्ही?
या कारवाई संदर्भात कोणत्याही प्रकारची कल्पना दिली नव्हती किंवा त्यांनी सांगितलं बी नाही की एक्स वाय झेड समजा बारा मीटर असेल, पंधरा मीटर असेल, त्या त्यातलं अतिक्रमण जे काय असेल पत्रे वगैरे शेड काढ, अशी कोणती कल्पना त्यांनी दिली नव्हती. ज्या ठिकाणी त्यांचे अधिकारी आले त्यांना मी चौकशी केली असता त्यांनी सांगितलं काही ठिकाणी चौदा मीटरचं अंतर आहे, काही ठिकाणी पंधरा आहे, काही अठरा आहे, असं कन्फर्म त्यांनी आम्हाला कुठलंही सांगितलं नाही की बाबा तुमचं चौदा मीटर येतात, फक्त खून मारून जातात आणि कोणती कल्पना देत नाही या संदर्भात. त्यांनी ती एक सांगावं की किती मीटरला करणार आहे, काय करणार आहे, त्या पद्धतीने सर्व लोक त्यांना सहकार्य बी करायची भूमिका आहे प्रत्येक लोकांची. एवढंच की अचानकपणे कारवाई करतात, कोणती पूर्व सूचना न देता हा कार्यक्रम झालेला आहे.
यामुळे व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
याला जबाबदार कोण काय वाटतं?
या जबाबदार आता जे काही अधिकारी असतील, काय असेल, कुणी त्यांच्या संदर्भात चर्चा बैठक झाली असेल, ते ते संदर्भात सामान्य लोकांना फक्त कळवणं एवढी अपेक्षा होती की बाबा तुमचं पंधरा मीटर मध्ये आमचं आहे, तुम्ही काढून घ्या, तुमचं अठरा मीटर असेल, कुणाचं चौदा मीटर असेल, ते तुम्ही तुमचं काढून घ्या, अशी एक कल्पना लोकांना द्यायला हवी होती. डायरेक्ट तुम्ही येऊन कारवाई चालू केली, यात व्यावसायिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे.
काय सांगाल की अ, जी कारवाई झाली आहे ती तुम्हाला मान्य आहे?
नाही, हे आम्हाला मुळीच मान्य नाहीये. कोणची यांची आम्हाला पूर्व सूचना नाहीये. आणि पार्किंगच्या विषयी आणि याच्यात आमचं खूप नुकसान झालेलं आहे आज.
आणि व्यापाऱ्यांचं नुकसान लय झालं. व्यापाऱ्यांचं
आणि पार्किंग विषयी आम्ही वारंवार समस्या आम्ही सर्व व्यापारी मांडतोय, तरी पण त्याची काही ते हे लोक काही दखल घ्यायला तयार नाही आहेत. म्हणून आज जवळजवळ सहा महिने झाले आम्ही पार्किंग बाबत यांना सांगतोय आम्ही ते. हा, पण ते काही त्या विषयावर बी काही हे करत नाहीये. म्हणून तरी माझ्या मते दोन
किती नुकसान झालं?
लाख रुपयाच्या आसपास
हा लाख रुपयाची नुकसान झाली, लाख सव्वा लाख रुपयाची सर नुकसान झालेली आहे याच्यात माझे.
आणि आपलं सातचा धंदा बी बुडालाय, कामगारांचे पगार बी अंगावर.
सात कामगार आहे सर माझ्याकडे आज.
आमचं पंचवीस ते तीस हजाराचं नुकसान झालेलं आहे शेडचं. शेड मार्किंगच्या आतमध्ये असताना सुद्धा कारवाई केली. आम्ही त्यांना म्हणलं आम्हाला अर्धा तास द्या, आम्ही आमचे पत्रे काढू, शेड आम्ही आमच्या हाताने काढू, पण त्यांनी काय ऐकलं नाही. आणि आज दिवसभराचं दुकान बंद राहिलं, चार कामगारांचा पगार प्लस का गाड्या पार्किंगला जागा असताना बी डिपार्टमेंट येतं, पार्किंग का गाड्या उचलतं, त्यांना आठशे रुपये पावती टाकतात, गाडी उचलून नेत्यात, चौकीला नेऊन ऑनलाईन चलन टाकतात, प्लस गाड हा ऐकत नाही जागेवर विनंती करून सुद्धा.
वारंवार विनंती करून बी नाही करत.